सांगितलं, म्हणले नामा आता फक्त शंभर वर्षाचं आयुष्य आहे आणि तेवढ्यात हे काही शक्य होणार नाही, तू तुझी शपथ मागे घे. पण नामदेवराय हट्टी होते, ऐकायला काही तयार नव्हते. शेवटी भगवंताने सरस्वती मातेला आज्ञा केली. सरस्वती माता ह्या नामदेवरायांच्या घरी जाऊन वास करू लागल्या. नामदेवरायांच्या घरामध्ये असणारे चौदा जण आणि पंधरावी दासी जणी हे सगळे मिळून ते अभंग रचायला सुरुवात केली आणि त्याच गाथेतला आजचा हा अभंग विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
या अभंगामध्ये नामदेवराय सर्वांच्या ठाई एक वासुदेवाला, एक भगवंताला पाहण्याचं आव्हान करतात. पण या कलियुगामध्ये लोकांना देव आहे की नाही यावर शंका आहे, कारण विज्ञानवादी लोक सांगतात की आम्ही जे आम्हाला जे दिसतं आम्ही त्याला सत्य मानतो. आता यांना देव दाखवायचा कसा, कारण एवढे जपी तपी ज्ञानी होऊन गेले, त्यांना देव दिसला नाही, यांना कुठून देव दिसणार आहे? मला सांगा, हवा दिसत नाही म्हणून ते नाही का? नाही का? फुलातला सुगंध नाही दिसत म्हणून तो नाही का? लाईट लागलाय वायरमध्ये करंट दिसत नाही मग ते नाही का? पण या ठिकाणी महाराज म्हणतात देव आहे आणि तो एकच आहे. देव आहे.
देव नटला नाना परी, देव नटला, देव हाय देव हाय
मग तुम्ही म्हणणार महाराज, ज्या महाराजांचा अभंग तुम्ही घेतलेला आहे त्या महाराजांनी तरी देव पाहिला का? तर ऐका, ज्यावेळेस नामदेवराय पंढरपूरच्या वाळवंटामध्ये पोळी बनवत होते, आपल्या भाषेत आपण रोटी म्हणतो, रोटी बनवत होते, नामदेवरायांनी रोटी बनवली आणि एका थाटीमध्ये टाकली. तेवढ्यात त्या ठिकाणी एक कुत्रं आलं आणि ते रोटी घेऊन पळू लागलं. आता नामदेवरायांचं लक्ष गेलं. नामदेवरायांच्या बाजूला एक तुपाची वाटी होती. नामदेवरायांनी तुपाची वाटी घेतली आणि त्या कुत्र्याच्या मागे पळू लागले. ते नामदेवराय होते, तुपाची वाटी घेऊन पडत होते. त्यांच्या जागेवर आपण राहिलो असतो, काय केलं असतं बरं का? काय केलं असतं आपण? आपण घेतली असती काठी. ते संत होते. नामा घेऊन तुपाची वाटी, नामा लागे श्वाना पाठी, कोरड्या रोट्या कैसा खाशी, कोरड्या रोट्या खाऊ नको. घडलं काय? कुत्र पुढे जाऊन हसायला लागलं. तव श्वान हसुनी बोलिले, नामया तुझ कैसे रे कळले, हेरू म्हणे उपदेशिले सर्वाभूती विठ्ठल. त्या ठिकाणी महाराज सांगतात की आमच्या गुरूंनी आम्हाला सर्वांच्या ठाई पशु पक्षी प्राण्यांमध्ये देवाला पाहायचं शिकवलेलं आहे. जे जे देखी जे भूत ते ते मानिजे भगवंत. आता मला सांगा, जो देव आहे त्याला आपण मान्य करत नाही, पण जे भूत नाही त्याला मान्य केल्याशिवाय राहत नाही. बरोबर की नाही? मान्य करतो ना आपण. भूत आहे ना महिला मंडळ, आहे ना भूत आहे ना? कोणी कोणी पाहिलंय बरं का? बरं भूत कधी निघतं बरं? कधी? बाकीच्यांचं म्हणणं आहे आहे भूत आणि बाकीचे म्हणता नाही. मग भूत नाही असं म्हणणाऱ्यांना विचारेल, अर्ध्या रात्री बाहेर का बरं निघत नाही तुम्ही?
पडे भूत बाधा बेने बेने ते, पडे भूत बाधा बेने ते.
जो देव आहे त्याला आपण मान्य करत नाही. देवाला कधी घाबरलो का आपण? घाबरले का महिला मंडळ? आपण घाबरतो का देवाला? देवाला घाबरत नाही, पण भूताला घाबरल्याशिवाय राहत नाही. भूत वगैरे काही नसतं बरं. बघा आपल्याकडे अजून एक प्रकार आहे, तो म्हणजे बऱ्याच महिलांचा एक डोक्यामध्ये घुसलंय की एखादी लेकरू जर आजारी पडलं, टायफॉइड मलेरिया झालेला असला तर त्याला ताप दुपारून येतो, बरोबर की नाही? दुपारून ताप येतो, सकाळी ताप राहत नाही. मग जर फरक पडत नसला डॉक्टरांचा, एक दुसरी महिला येते तिला सांगते, म्हणले बाई डॉक्टरांचं नाव सोड, याचं काहीतरी बाहेरचं बघ, म्हणजे याला कोणीतरी करणी वगैरे केलं असावं, करणी कवटाळचं तू बघ. आता मला सांगा, करणी कवटाळवाले जर एवढे जागती जोत राहिले असते तर भारत देशाच्या सीमेवर एवढे जवान उभं करण्याची काही गरज होती का? दोन चार करणी कवटाळवाल्या महिला महिला आपण तिथं पाठवल्या असत्या आणि त्यांनी सीमेवर उभं राहून त्या ठिकाणी म्हटलं असतं पाकिस्तान का नाश हो, लगेच नाश झाला असता. एवढे जवान तिथे शहीद व्हायला गेले असते का? म्हणून भूत वगैरे करणी वगैरे काही नसतं. महाराज म्हणतात करा रे पापानो साधना हरीचे, करा रे पापानो साधना.
महाराज म्हणतात, फक्त भगवंताचं नामचिंतन करा, भगवंत आपल्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहत नाही.